नमस्कार, मी अपक्ष उमेदवार अभिजित महादेव कांबळे अ, बारामती विधानसभा दोनशे एक मध्ये सार्वत्रिक निवडणूकसाठी उभा आहे. मी माझं चिन्ह आहे सफरचंद ॲपल. दहा नंबरचं चिन्ह अ, दाबून मला प्रचंड मताने विजय करा. अ, आज आपण बारामती एम I D C भागातील विद्याप्रतिष्ठान या संस्थेमध्ये आलेलो आहे की अ, पवारांनी सरकारी यंत्रणा फक्त स्वतःच्या कामासाठीच कशा प्रकारे वापरलेल्या आहेत आणि बारामतीतील अ, इतर नाग नागरिक अ, सर्वसाधारण नागरिक वाऱ्यावर कसं काय सोडलेलं, ह्याचं एक उदाहरण तुम्हाला द्यायचंच म्हणलं तर हे एम एस सी बीनं बसवलेलं सुरक्षा रक्षक अ, च्या जाळ्या तुम्हाला दिसतीलच. तर कशा प्रकारे अ, चांगल्या प्रकारे ह्या सुरक्षा रक्षकाच्या जाळ्या बसवलेल्या आहेत की जेणेकरून कुणाचा ॲक्सिडेंटली एखादी घटना दुर्घटना नाही हो- अ, ना होण्यासाठी ही जाळ्या बसवलेल्या आहेत. पण बारामतीमध्ये इतर भागामध्ये मग तुम्ही आंबराई म्हणा, आंबराईमध्ये तर चिमणी फाटा अ, भाजप कार्यालयाच्या समोर अ, तिथं तर अशी घटना झालेली आहे की एकाच ट्रान्सफॉर्मरला तीन मुलं चिटकलेली. म्हणजे सुरक सुरक्षा नसल्यामुळे किंवा सुरक्षा बॅरे बॅरिकेड नसल्यामुळे की तीन मुलं मुलांचा ॲक्सिडेंटली मृत्यूशी लढाई कराय करायला लागली, फक्त सुरक्षा लोखंडी बॅरिकेड नसल्यामुळे. आणि पवार बघा स्वतःच्या संस्थांना कशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टीची सवलती कशी घेतात, म्हणजे सत्तेचा कसा गैरवापर करायचा हे फक्त पवारांकडून शिकायचं. छोटे दादा असाना नाहीतर मोठे दादा असाना.